नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी गणित उदाहरण संग्रह एकोणपन्नासमधील गणित क्रमांक दहा पाहणार आहोत. आपलं आपण गणित क्रमांक एक ते नऊ हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता आपलं गणित क्रमांक दहा राहिलेलं आहे, ते आपण पाहूयात. मुलांनो, तुम्ही जर या अगोदरचे उदाहरण संग्रह पाहिले नसतील तर तेही तुम्ही पाहू शकता. आपल्या चॅनलमध्ये सर्व उदाहरण संग्रह उपलब्ध करून दिलेली आहेत. व मुलांनो, इथून पुढील उदाहरण संग्रह किंवा इथून पुढील इयत्तेचे उदाहरण संग्रह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला मुलांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण गणित क्रमांक दहा हे खूपच सोप्या पद्धतीत समजावून घेणार आहोत. चला मग मुलांनो, गणित क्रमांक दहा पाहूयात. गणित क्रमांक दहामध्ये सांगितलेलं आहे, आलेख कागदावरील आकृत्या पहा, त्यांच्या बाजू आलेखावरील रेखांच्या सहाय्याने मोजा, प्रत्येक आकृतीची परिमिती चौ योग्य चौकटीत लिहा. तर इथं पहिल्यांदा आपल्याला गणित क्रमांक दहामधील उपगणित म्हणजे गणित एक मध्ये सांगितलं आहे, आयत ए बी सी डीची परिमिती बरोबर डॅश डॅश सेमी. तर त्या चौकटात आपल्याला आयत ए बी सी डीची परिमिती लिहायची आहे. तर आयत ए बी सी डी म्हणजे हा आयत, या आयताची आपल्याला परिमिती काढायची आहे. तर आता या आयताची अगोदर आपल्याला या आलेखाच्या सहाय्याने लांबी आणि रुंदी मेजावी लागेल. तर ती कशी मेजायची ती मी तुम्हाला सांगते. तर मग पहा मुलांनो, इथं आपल्याला आयतामध्ये हे ही एक गडद रेष आणि एक गडद रेष आणि फिकट रेषा दिलेल्या आहेत. तर या गडद रेषेपासूनच्या या दुसऱ्या गडद रेषेपर्यंत एक बॉक्स म्हणजे एक सेमीचा हा बॉक्स असतो आणि या बॉक्समध्ये ज्या या दहा दहा रेषा, दहा आडव्या आणि दहा उभ्या रेषा दिलेल्या आहेत ते आपल्याला पॉईंटमध्ये घ्यायचं आहे. म्हणजेच पहा मुलांनो, इथं आपण या ह्या A B A B C D या आयताची लांबी अगोदर मेजून पाहूयात. तर पहा, इथं एक दोन तीन आणि हा तिसरा बॉक्स अर्धा आलेला आहे, म्हणजे इथं दोन पॉईंट इथं हे लहान लहान कप्पे आता जे आहेत ते पाच कप्पे दिलेले आहेत. तर इथं या याची रुंदी आपली दोन पॉईंट रुंदी आपली दोन पॉईंट पाच येणार आहे, कारण इथं दोन पूर्ण बॉक्स आणि पाच छोटे छोटे बॉक्स दिलेले आहेत, म्हणजे लहान रेषा छोट्या दिलेल्या आहेत, म्हणून आपले याची दोन पॉईंट पाच. आणि तसंच उभे एक दोन तीन तीन बॉक्स आणि हा अर्धा बॉक्स दिलेला आहे, म्हणजे आपली याची रुंदी आहे तीन पॉईंट पाच.
तर आयताची परिमिती कसं काढायचं ते तर आपण पाहिलेलंच आहे. तर तसंच या दोन्हीची आयता आयताची परिमिती जर करायची म्हणलं तर दोन पॉईंट पाच आणि तीन पॉईंट पाचची बेरीज आपल्याला करावी लागेल आणि ते सूत्रात ठेवून करावी लागेल. तर त्याचं उत्तर येतं आपलं बारा सेमी. तर इथं आपल्याला उत्तरात या बॉक्समध्ये लिहायचं आहे बारा. असंच तुम्ही दुसऱ्याही दुसऱ्याही आयताच्या मे आयताची मापे मोजू शकता आणि ते लिहू शकता. तर मी इथं तुम्हाला डायरेक्ट उत्तरं सांगत आहे. आता तुम्ही ते नक्की मेजून लिहा. तुमच्याकडे पुस्तक आहे, त्या पुस्तकात तुम्ही जवळून पाहून ते तुम्ही लिहू शकता. आयत ई एफ जी एचची परिमिती, तर आयत ई एफ जी म्हणजे हा आयत आहे. तर याची याची लांबी आहे तीन पॉईंट आठ याची लांबी आहे एक दोन तीन तीन पॉईंट आठ याची लांबी आहे आणि रुंदी आहे एक पॉईंट चार एक पॉईंट चार. तर या हे आपल्याला सूत्रात ठेवावे लागेल. सूत्र काय आहे तर दोन गुणिले लांबी अधिक रुंदी. तर हे आपलं सूत्र आहे. हे सूत्रात ठेवल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे दहा पॉईंट दोन सेमी. तर ते उत्तर तुम्ही इथं दहा पॉईंट दोन आणि वरच्याचं उत्तर होतं आपलं बारा सेमी. आता प्रश्न क्रमांक तीन, चौरस पी क्यू आर एसची परिमिती डॅश डॅश सेमी आहे. तर हा चौरस, तर याची याची आपल्याला जर लांबी मेजायची म्हणलं तर दोन पॉईंट चार आहे, दोन पॉईंट चार आहे. तर सर्व बाजू चौरसाच्या समान असतात. तर हा चौरस आहे, तर याच दोन पॉईंट चारला चारने गुणलं तर आपल्याला नऊ पॉईंट सहा मिळतं. तर याचं उत्तर आहे नऊ पॉईंट सहा. आय चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे लांब ला लांबी बाजू गुणिले चार, म्हणजेच कोणतीही ए म्हणजे चौरसाच्या सर्व बाजू समान असतात, तर त्याची एका बाजूचं कोणत्याही माप आणि गुणिले चार आपल्याला करायचं आहे, तर आपल्याला चौरसाची परिमिती मिळणार आहे. प्रश्न क्रमांक चार, आयत एस टी यू व्हीची परिमिती डॅश डॅश सेमी आहे, म्हणजे हा आयत, तर याची लांबी आहे तीन आणि रुंदी आहे दोन, तर याची याला आपण सूत्रात ठेवलं तर आपल्याला परिमिती येते दहा सेमी. तर पहा मुलांनो, प्रश्न क्रमांक एकचं उत्तर आहे बारा सेमी. तुम्हाला मी डबल लिहून देत आहे, बारा सेमी, दोन दोनचा आहे दहा पॉईंट दोन सेमी व दहा पॉईंट दोन सेमी, तीनचा आहे नऊ पॉईंट सहा आणि चारचा आहे दहा सेमी. तर पहा मुलांनो, असेच गणितं करत राहा, खुश राहा राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. काही डाऊट असेल तर नक्की विचारा कॉमेंटमध्ये. धन्यवाद.